मित्रांनो, आपली भावी पिढी सुदृढ असावी असं कुणाला वाटत नाही. आपली भावी पिढी सुदृढ होण्याकरिता सर्वच पालक आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतच असतात. तर आयुर्वेदामध्ये सुद्धा सुवर्णप्राशन संस्कार सारखा एक संस्कार वर्णिलेला आहे. आज आपण त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. सुवर्णप्राशन म्हणजे काय, तर सुवर्णभस्म, मध आणि औषधी सिद्ध तूप या तिन्हीचं चाटण स्वरूपामध्ये तयार केलं जातं आणि ते बालकांमध्ये दिलं जातं. हा विधी बालक जन्मल्या जन्मल्या करण्याचा विधी आहे. तसेच हा बालक चौदा वर्षापर्यंत करू शकतो बालकांमध्ये आपण. आणि या हा विधी विशेषतः पुष्य नक्षत्राला केला जातो. पुष्य नक्षत्र हे महिन्यातून एकदा येतं. पुष्य नक्षत्रालाच का केला जातो, तर पुष्य या शब्दाचा अर्थ असा आहे की पोषण करणारा, म्हणजे या दिवशी जर हे हा विधी केला तर शरीरात चांगलं पोषण होतं याचं, त्यामुळं हा पुष्य नक्षत्राला आपण विधी करायचा असतो. आणि सुवर्णप्राशनमध्ये काय काय इन्ग्रेडियंट आहेत, तर सुवर्णभस्म, सुवर्णभस्मच का वापरलं किंवा या तिन्हीच का कॉम्बिनेशन केलं, याचं सुद्धा कारण आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं, म्हणजे कॉम्बिनेशन स्वरूपात आलेल्या. आता आपण आपल्याला प्रश्न पडला असेल की बडीशेप सोबत आपण खडीसाखरच का खातो जेवण झाल्यावर, तर बडीशेप काही पित्त प्रकृतीच्या किंवा उष्ण प्रकृतीच्या माणसांना उष्णता वाढवणारी ठरू शकते किंवा शुक्र क्षयाकडे जाणारी ठरू शकते. त्यामुळे त्यावर आल्हाद उत्पन्न करण्यासाठी खडीसाखरेचा वापर केला. त्याच्यामुळे असे कॉम्बिनेशन हे काहीतरी कारणातूनच निर्माण झालेले आहेत आपल्या शास्त्रामध्ये. तर सुवर्ण भस्म म्हणजे सोन्याचं एक विशिष्ट पद्धतीने तयार केलेलं भस्म. तर सुवर्ण भस्मच का वापरले गेले? सुवर्ण म्हणजे सोनं किंवा कोणताही दागिना, अलंकार धारण करण्याचे पण काही फायदे सांगितलेत. तर सुवर्ण परिधान केल्याने पॉझिटिव्ह एनर्जी कुठली फिरकत नाही किंवा कामनीयता वाढते, सौंदर्य खुलते. याचबरोबर सुवर्ण हे पोटातून म्हणजे सोन्याचं भस्म जर पोटातून आपण घेतलं तर त्याचे सुद्धा खूप छान फायदे आहेत, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. भस्मानंतर तूप घेतलेलं आहे. तुपाला म्हणजे तूप हे संस्कारा अनुवर्तनीय म्हटलं आहे. म्हणजे दुधाचं दही, दह्याचं लोणी आणि लोण्याचं तूप, म्हणजे तुपावर विशिष्ट कितीतरी संस्कार झालेले असतात. आणि त्यानंतर आयुर्वेदिक बुद्धी स्मृतिवर्धक वनस्पती बरोबर जर ते सिद्ध केलं तर त्याचं काम अजून किंवा ते छान पद्धतीने त्याचं काम आपल्या शरीरावर दिसून येतं. त्याच्यामुळं आयुर्वेदिक वनस्पतींनी सिद्ध केलेलं तूप आणि कफच मधच का वापरलाय, तर मध हे कफासाठीचं श्रेष्ठ औषध सांगितलंय. म्हणजे बालकांमध्ये कफाचे आजार, सर्दी खोकल्यासारखे आजार किंवा अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्टचे इन्फेक्शन्स बऱ्याचदा आपल्याला पाहावयास मिळतात. तर मध हा कफ कमी करणारा सांगितला आहे. आणि पित्ताचे आजार हे आपल्या वयाच्या लोकांमध्ये म्हणजे मध्यम अवस्थेमध्ये पित्ताचे आजार दिसून येतात आणि वाताचे आजार हे वृद्धापकाळात आपल्याला संधिवातासारखा प्रकार किंवा वाताचे आजार दिसून येतात. बालकांमध्ये कधीच वातरोग किंवा आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं कफावरचं श्रेष्ठ औषध म्हणून मध या तिन्हीचं कॉम्बिनेशन चाटण म्हणजे त्याच्यावर सुद्धा एक संस्कार करायचा आहे. ते असं पूर्ण संस्कारित कशामुळे करायचंय तर संस्कारही गुणांतरोधान म्हटले. म्हणजे कुठल्याही गोष्टीवर आपण संस्कार करतो म्हणजे काय करतो, एखादा म्हणजे लहान बालक एक चिखलाचा गोळा असतं, आपण त्याला आकार देऊ तसं ते घडत असतं. म्हणजे ह्या मूर्तीचं सुद्धा एका चिखलाच्या गोळ्यापासून त्याला आकार देऊन ते पूर्ण सौंदर्य प्रस्थापित होतं. म्हणजे कोणत्याही गोष्टीवर जर आपण संस्कार केला तर त्याच्या गुणांचं वर्धन करत असतो आपण. म्हणजे संस्कारोही गुणांतरोधानम. म्हणजे जर एखाद्या गोष्टीवर आपण संस्कार करतोय तर प्लस पॉइंट ऍड करतोय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा संस्कार केला जातो. तर या सुवर्णप्राशन संस्काराचे फायदे असे काय आहेत तर सुवर्णप्राशन संस्कार, सुवर्णप्राशन हत्तन मेधाग्नी बलवर्धनम. मेधा म्हणजे स्मरणशक्ती, अग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह पॉवर आणि बल म्हणजे स्ट्रेंथ. मेधा अग्नी बलवर्धनम. आयुष्यो मंगलम पुण्यमृषम ग्राहपम म्हणजे वृषता वाढते, मंगल मंगलकारक आहे आणि ग्रहबाधा वगैरे जे काय बालकांमध्ये होतं त्यापासून संरक्षण मिळतं. आयुष्य मंगलम पुण्यमृषम ग्राहपम. मासात परमेधावी व्याधिर्भिन्नम च दृश्यते. म्हणजे हा हा जर सुवर्णप्राशन संस्कार केला तर एक महिन्यात बालक बुद्धिमान बनतं आणि षडबीर मासे सुद्धा जर हा सुवर्णप्राशनात भवेत. हा विधी जर सहा महिन्याला पुष्य नक्षत्राच्या दिवशी केला तर बालक श्रुतधर बनतं असं सांगितलं आहे. म्हणजे एकदा ऐकलेलं एकदा वाचलेलं सुद्धा कायमस्वरूपी त्याच्या स्मरणात राहतं. म्हणजे एवढे छान फायदे या सुवर्णप्राशनाचे आपल्याला पाहावयास मिळतात. याने इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आणि आपल्या काळात काय हा विधी नव्हता का, म्हणजे हा विधी पाच हजार वर्षापूर्वीपासून शास्त्रात वर्णिलेला आहे. परंतु याची गरज आज का जास्त पडत आहे तर हरी वरी करी याच्या मागं म्हणजे सगळं काही फास्ट असावं किंवा याच्या मागे सगळी दुनिया धावत आहे. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला कोणाला टाइम नाही. म्हणजे गर्भिणी अवस्थेत किंवा प्रेग्नन्सीमध्ये जे काय पथ्य किंवा गर्भसंस्काराचे विषय आहेत ते व्यवस्थित न पाळल्यामुळे बालकांमध्ये एकत्व, निगेटिव्हिटी किंवा रोगप्रतिकार शक्ती कमी किंवा बोलताना किंवा शब्द स्पष्ट उच्चार न होणं किंवा लेट बोलायला चालू होणं ह्या गोष्टी आपणा आपणास पाहावयास मिळत आहेत. तर याच्यावर सुद्धा त्याचा फायदा चांगला दिसून येतोय. त्याच्यामुळे हे विधी किंवा हा संस्कार आत्ता समाजात करणं किंवा बालकांमध्ये करणं क्रमप्राप्त ठरत आहे. थोडक्यात आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे मानसिक व शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी हा विधी पुष्य नक्षत्रा दिवशी एखाद्या आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्याने केला तर उत्तम असे फायदे आपल्या बालकांमध्ये पाहावयास मिळत आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.